वीर धरणातून neera नदी पात्रात सकाळपासून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सोडला जातोय आणि याच्या प्रत्येक क्षणाच्या अपडेट जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सध्या वीर धरणामधून neera नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवला गेलेला आहे. वीर धरणातून neera नदी पात्रात एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्सने सध्या विसर्ग केला जातोय. वीर धरण क्षेत्रातील पावसाचा जोर जो आहे तो वाढत चाललेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती वीर धरण पात्रात जे पाणी येत आहे त्या अनुषंगानं neera नदी पात्रात हा विसर्ग जो आहे तो केला जातोय आणि neera नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे. एकंदरीत दिवसात हा दिनक्रम कसा राहिला ते देखील आपण पाहणार आहोत. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वीर धरणाच्या पाणीसाठ्यात जे आहे ती कमालीची वाढ होते आणि वीर धरणातून आज गुरुवारी पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून neera नदीच्या पात्रात विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आला. वीर धरणाच्या सांडव्याचे तीन दरवाजे उघडून धरणामधून neera नदी पात्रात तेरा हजार नऊशे क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आलं. त्यानंतर दुपारी एक वाजताच्या दरम्यान हा विसर्ग तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक्स इतका वाढवण्यात आला. त्यानंतर दुपारी दीड वाजता बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक्स त्यामध्ये वाढ करण्यात आली. तर दुपारी पावणे तीन वाजता एक्केचाळीस हजार सातशे तेहतीस क्युसेक्सवरून पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस इतकी वाढ त्यामध्ये करण्यात आली. पुढे तो एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्स इतका वाढवण्यात आला. बरोबर रात्री सव्वा सात वाजताच्या सुमारास प्रशासनाकडून ही आकडेवारी जी आहे ती प्राप्त झाली. एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्स इतका विसर्ग सोडल्यामुळं साहजिकच neera नदी पात्रानं नदीपात्रानं एक पूर सदृश परिस्थिती जी आहे ती धारण केलेली आहे. वीर धरणाच्या सांडव्याद्वारे नदीपात्रात एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे आणि यामुळं बारामती आणि फलटण तालुक्याला जोडणाऱ्या होळ येथील पुलावरून पाणी ओसांडून वाहत आहे. बारामती आणि फलटण तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. दुसरीकडे वीर धरणामधून neera नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं neera नदीला पूरसदृश परिस्थिती झाली आहे. प्रशासन वारंवार सांगतंय खबरदारी घ्या, कोणीही पाण्यामध्ये या वाहत्या पाण्यामध्ये उतरू नका. वारंवार प्रशासनाकडून याच्या सूचना ज्या आहेत ते जारी केल्या जात आहेत. मात्र काही हुल्लडबाज तरुण जे आहेत ते स्टंटबाजी करताना पाहायला मिळत आहेत. या neera नदीच्या पात्रामध्ये वाहणाऱ्या पाण्यात या हुल्लडबाज तरुणानं स्टंटबाजी केलेली आहे. पुरंदर तालुक्यातील neera या ठिकाणी पुणे आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या जुन्या ब्रिटिशकालीन पुलावरून या तरुणानं पुराच्या वाहत्या पाण्यामध्ये उडी घेतली आहे आणि सुदैवानं हा तरुण पोहून काठावर आला आहे. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियात व्हायरल होतोय.
वीर धरणामधून neera नदीपात्रात जवळपास एकसष्ट हजारहून अधिक क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. साहजिकच neera येथील ब्रिटिशकालीन पूल जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. मात्र हुल्लडबाज तरुण जे आहेत ते अशा पद्धतीनं स्टंटबाजी करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी जी आहे ती घेतली पाहिजे, पाण्याबरोबर खेळलं नाही पाहिजे. प्रशासन वारंवार सतर्कतेचा इशारा देत आहे. त्या प्रशासनाच्या सूचना ज्या आहेत त्या प्रत्यक्षात प्रत्येकाने अंमलात आणण्याची गरज आहे, अंमलबजावणी करण्याची गरज आहे. सध्या neera नदीची पातळी जी आहे ती धोकादायक परिस्थितीमध्ये आहे. veer धरणामध्ये जर पाण्याचा प्रवाह वाढला गेला, पाणलोट क्षेत्रामध्ये अनेक वरच्या धरणांमधून जर पाणीसाठा वाढला गेला तर veer धरणातून याही पेक्षा अधिकचा विसर्ग होऊ शकतो आणि त्या पार्श्वभूमीवर प्रत्येकानं सतर्क राहा असा विनंती वजा इशारा देखील प्रशासनानं केलेला आहे.